के एस ए लीगमध्ये थरारक लढत, शिवाजी तरुण मंडळाचा दिलबहारवर एक शून्य असा नाट्यमय विजय. के एस ए लीग फुटबॉल स्पर्धेत आज दुपारी रंगलेल्या अत्यंत चुरशीच्या सामन्यात शिवाजी तरुण मंडळाने दिलबहार तालीम मंडळावर एक शून्य असा कडवा विजय मिळवत मैदानावर वर्चस्व सिद्ध केले. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांनी वेगवान, आक्रमक आणि शिस्तबद्ध खेळाचे अप्रतिम दर्शन घडवले. प्रत्येक पास, प्रत्येक टॅकल आणि प्रत्येक चालीतून सामना जिंकण्याची तीव्र इच्छा स्पष्ट दिसून येत होती. शिवाजी तरुण मंडळाकडून राज अली, संकेत साळुंके, यश जांभळे, रोहन आडनाईक, संकेत साळोखे, योगेश कदम, आझम सय्यद आणि हर्ष जरग यांनी मैदानावर अफलातून खेळ सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. तर दिलबहार तालीम मंडळाकडून गंधर्व घाडगे, प्रीतम भोसले, सार्थक मगदूम, स्वयं साळुंखे, सुशांत अतिगिरे आणि माणिक पाटील यांनीही तितक्याच जोमाने लढत दिली. सामन्याच्या पूर्वार्धात दोन्ही संघांनी शॉर्ट पासिंग, जलद हालचाली आणि अचूक समन्वय यावर भर देत अनेक गोलच्या संधी निर्माण केल्या. शिवाजी तरुण मंडळाकडून संकेत साळुंकेच्या सुरेख पासवर यश जांभळेच्या दोन सुवर्णसंधी वाया गेल्या, तर दिलबहारलाही काही संधीचे गोलमध्ये रूपांतर करता आले नाही. परिणामी पहिला हाफ गोलशून्य बरोबरीत संपला. उत्तरार्धात सामना अधिकच रंगतदार झाला. दिलबहारकडून स्वयं साळुंखे आणि सार्थक मगदूम यांच्या सोप्या संधी हुकल्या, तसेच बेफिन यालाही मिळालेली संधी साधता आली नाही. दोन्ही संघांनी अखेरपर्यंत आक्रमक खेळ सुरू ठेवत प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचवली. सामन्याच्या सत्याहत्तराव्या मिनिटाला निर्णायक क्षण आला. दिलबहारचा खेळाडू सुशांत अतिगिरे यांनी छोट्या डी मध्ये चेंडू हाताळल्याने शिवाजी तरुण मंडळाला पेनल्टी किक मिळाली. या सुवर्णसंधीचा पुरेपूर फायदा घेत संकेत साळुंके यांनी अत्यंत शांततेने आणि अचूक पेनल्टी मारत गोल जाळ्याचा वेध घेतला आणि शिवाजी तरुण मंडळाला एक शून्य अशी मोलाची आघाडी मिळवून दिली. यानंतर उर्वरित वेळेला दिलबहारने बरोबरीसाठी जोरदार प्रयत्न केले, मात्र शिवाजी तरुण मंडळाच्या भक्कम बचावफळीने कोणतीही चूक न करता आघाडी कायम राखली. अखेरच्या शिट्टीसह शिवाजी तरुण मंडळाने एक शून्य असा थरारक विजय नोंदवत मैदानावर जल्लोष केला. Artha Rajya News मराठीकरिता स्पोर्ट्स विंग प्रतिनिधी राजेश भोसले. Artharajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.